किती सुंदर एकदम भारी हार बनला. हारवाला सुद्धा बनणार नाही. माळी माळी एकदम भारी माळ बनवली. हो.
हाय हॅलो सर्वांना, पूजा ऋतू ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर तुम्ही बघताय की हा व्हिडिओ तुम्हाला भैरवनाथ महाराज जयंतीच्या संध्याकाळचा आहे, कारण दुसऱ्या दिवशी हनुमान जन्मोत्सव होता आणि आमच्या इथे हनुमान जन्मोत्सव खूप मोठ्या मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो आणि त्याच्या पहिल्या पूजेचा मान देखील आम्हालाच असतो. गावठ्यावर म्हणजे आम्ही जिथे राहतो तिथे मारुती मंदिर आहे. तर त्या मंदिरात देखील पूर्वीपासून आमच्या घरचे मारुती जन्मोत्सवाची पूजा करत आले आहे, त्यामुळे ही सर्व तयारी चालू होती आमची.
घरगुती अमोल पाचोरे यांनी एकदम भारी हार बनवला. जर कोणाला ऑर्डर द्यायची असेल,
काजलच्या मिस्टरांनी हार बनवला, काजलच्या सासूबाईंनी लोंगांचा हार बनवला.
कोणाला जर नाही, कोणाला ऑर्डर द्यायची असेल तर अमोल पाचोरे यांनी हार बनवला.
देवासाठी बनवलेल्या ऑर्डर
फक्त देवासाठी मग तो देवांनाच घालायला. पुन्हा जर कोणाला द्यायचं असेल तर श्रद्धेने बनवून देतील अमोल पाचोरे.
एक साइड जाडी, एक साइड लुकडी.
खूप छान झालंय, मस्त झालंय.
ते मागे
ऋषी काय बनवतोय? हार बनवतोय. मस्त हार बनवला रुईचा. आता हे पानांचं काय करायचंय आपल्याला? त्याचा पण हार बनवायचा आहे ना?
तर दुसऱ्या दिवशी पहाटेच सर्वजण उठले होते. आम्ही 3लाच उठून सर्व आवरलं होतं. तर 5 वाजले होते. मिस्टर आणि ते मंदिरात गेले होते आणि मी कणकेचे दिवे पाहिजे होते, त्यामुळे मी कणकेचे दिवे बनवत होते. बाकीचे सर्वजण पूजेचं सर्व सामान घेऊन मंदिरात गेलेले होते. मारुतीच्या पूजेसाठी 2 दिवे लागणार आहे कणकेचे, त्यामुळे मग 2 दिवे बनवले पूजेसाठी, ते पण लागतात. आता बाकीचे गेले पुढे, आता फक्त हे दिवे द्यायचे त्यांच्यासोबत. तर बघत राहा तुम्ही अजून पुढे काय काय होतंय. तर इथे एका मोठ्या ताटात सर्व पूजेसाठी लागणारं साहित्य काढून घेतलेलं होतं आणि मिस्टर पूजेसाठी बसणार होते. तर अभिषेक चालू झालेला होता.
आणि भजनी मंडळ आलेलं आहे, भजन चालू होत आहे.
तर मंदिरात अभिषेक चालू झालेला होता आणि बाहेर इकडे गणेश भाऊ मंदिराला तोरण लावत होते. फुलांनी मस्त तोरण बनवलेलं होतं. तर मंदिराची सजावटही चालू होती फुलांनी. तर त्यांनी मस्त मोठं तोरण लावून घेतलं होतं मंदिरासाठी. खूप छान दिसत होतं मंदिर. नंतर तुम्हाला पूर्ण दाखवते. खूप खूप छान आणि खूप मस्त लाईट्स वगैरे लावलेल्या होत्या मंदिराला. खूप छान वाटत होतं मंदिर. 6 वाजत आलेले असतील आणि दर्शनासाठी लोकही यायला लागले होते. तुम्ही बघताय दर्शनासाठीही लोक येत आहे आणि इकडे एकीकडे मंदिराच्या सजावटीचं काम देखील चालू झालेलं होतं. पुढे बघा मंदिर किती सुंदर दिसतंय. इकडे मम्मी म्हणजे आमच्या सासूबाई आरतीसाठी पंचारती तयार करत होत्या आणि आदित्य आणि ऋषी प्रसाद वाटप करण्यासाठी गूळ फोडत होते, कारण प्रसादासाठी गूळ आणि फुटाण्यांचा नैवेद्य महत्त्वाचा असतो. अभिषेक झाला, त्यानंतर मग हनुमान जन्मोत्सवाची तयारी चालू झाली. तिथे सर्वांनी मेणबत्त्या वगैरे लावून घेतल्या, कारण मेणबत्त्या लावल्यानंतर पडदा बंद केला जातो आणि नंतर मग हनुमान जन्मोत्सवासाठी आरती वगैरे केली जाते. तर एकीकडे भजनी मंडळांचं भजन कीर्तन चालू होतं आणि नंतर मग आरतीला सुरुवात झाली. सर्व पूजा खूप छान झाली आणि सकाळी सकाळी खूप जास्त प्रसन्न वाटत होते. तुम्ही बघताय सकाळी सकाळी मंदिर आणि मंदिरातला आजूबाजूचा परिसर खूप छान आणि सुंदर दिसत होता. तर इकडे प्रसाद वाटपासाठी गूळ, शेंगदाणे, फुटाणे, पेढे, बर्फी, लाडू सर्व प्रसाद एकत्र करून भजनी मंडळींना सर्वात आधी प्रसाद देण्यात आला. आधी मंदिरात ठेवण्यात आला, त्यानंतर सर्व भजनी मंडळींना प्रसाद देण्यात आला. त्यानंतर इकडे आम्हीसुद्धा सर्वजण प्रसाद भरण्याची तयारी करत होतो, कारण सर्वजण सकाळी सकाळी दर्शनाला येत असतात आणि त्यामुळे सर्वांसाठी प्रसाद तयार करून ठेवत होतो. त्यानंतर मग घरून चहा वगैरे बनवून आणला. मग सर्वांना जे भजनी मंडळी होते आणि जे येणारे दर्शनासाठी येणारे लोक होते त्यांच्यासाठी आम्ही चहा बनवून आणला होता.
त्यांना देखील गणेश भाऊ चहा वाटत होते. मंदिरातली सर्व पूजा अभिषेक झाल्यानंतर इकडे झेंडा लावला जातो मंदिराच्या वरती. तुम्हाला त्या दिवशी दाखवलं होतं, मिस्टरांनी दोन झेंडे आणले होते, तर ते याच मंदिराला लावण्यासाठी आणलेले होते. तर इथे दोन झेंडे लावले जातात, एक श्री प्रभू रामांचा झेंडा लावला जातो आणि एक पूर्ण भगवा झेंडा लावला जातो. तर इकडे गणेश भाऊ मंदिराच्या वरती चढून झेंडा लावणार होते. तर मंदिराचा कळस खूप उंच आहे, त्यामुळे त्याला सीडी वगैरे लावलेली होती तिथे. तर त्यांनी वरती चढून पहिला झेंडा बदलला जातो, त्यानंतर हा दुसरा झेंडा लावला जातो. तर आता ते झेंडा बदलण्यासाठी वरती चढले होते आणि बघत राहा पुढे, मग खूप छान झेंडे लावले होते. तर तुम्ही बघताय दोन्ही पण झेंडे आपले लावून झाले होते इथे आणि खूप म्हणजे खूप छान दिसत होतं मंदिरावर ते. इकडे पूजाचे पप्पा आणि माझे पप्पा पण आलेले होते, सर्व मामा आणि काका त्यांच्यासोबत बसलेले होते.
तर पप्पा आले होते पूजेसाठी. मम्मी ते पण येणार आहे थोड्या वेळात, पण आता दोघींचे पप्पा आले. खूप जणांना पाहायचं होतं, तर हे माझे पप्पा आहे आणि पूजाचे पप्पा आहे, यांना तर ओळखतच असाल. मग पप्पांना पहिल्यांदा पाहिलं आता, मम्मी ते येतील थोड्या वेळात.
तर माझी मम्मी ते आले होते, मम्मी पप्पा दोघंही होते. त्यानंतर आम्ही दर्शन वगैरे घेतलं आणि फोटो वगैरे काढले. सर्वांना मम्मी बघायची होती, तर ही माझी मम्मी आहे. <laughs> सर्वांचे खूप प्रश्न होते.
चला आता आजचा व्हिडिओ इथेच संपवतो. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. पुढचाही ब्लॉग तुम्हाला लवकरच येईल. माझा चोरोटीचा कार्यक्रम झाला आहे, त्याची तयारी आम्ही कशी केली, काय काय केलं, फॅमिली मेंबर्स कोण कोण होते, काय काय होतं, तुम्हाला सगळं कळेल. तर पुढचाही ब्लॉग आवर्जून बघा. पुन्हा भेटू उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.